नमस्कार, मी Sandip Tupkari, नांदेड जिल्हा प्रतिनिधी, हातगाव. जाणून घेऊया परिसरातील ठळक घडामोडी.
नमस्कार, मी सचिन बाबूराव शिंदे तामसेकर. आज आम्ही या ठिकाणी तहसील ऑफिसला आम्ही सर्वजण जमलो हातगाव ठिकाणी जमलो आहोत. आम्ही सर्व मंडपवाले, बँडवाले, फुल सजावटवाले, बलून डेकोरेशनवाले, घोडेवाले, बँड पथकवाले, संगीत संचवाले, आचारी लोक, हे जे लग्न समारंभ जे असतील किंवा इतरही काही समारंभ होतात, या समारंभामध्ये आम्हाला जे काही काम मिळतात त्या कामातून आमचे जे इन्कम होते किंवा आमचं जे उत्पन्न होते, या उत्पन्नावर आमचं पूर्णतः बंद झालेलं आहे. हे उत्पन्न आमचं पूर्ण बंद झालेलं आहे. या उत्पन्नावर सरकारनं काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे होती या कोविड-19च्या अनुषंगाने, पण या कोणत्याही प्रकारची आमची काही व्यवस्था केली नाही किंवा आम्हाला कोणती सुविधा पण दिली नाही. आणि काल परवा जे बजेट पास केलं होतं केंद्र सरकारनं, या बजेटमध्ये सुद्धा आम्ही जे व्यावसायिक लोक आहोत, जे कार्यक्रमासंबंधित जेवढे व्यावसायिक लोक आहोत आम्ही, त्या कोणालाही कोणत्याही प्रकारचं कोणतं अनुदान भेटत नाही, कोणतं कर्ज भेटत नाही आणि त्यांना दुसरं काही काम करता पण येत नाही. व्यवसाय जो चालू आहे तो सोडून जाता पण येत नाही. यामुळं कसं झालं, प्रत्येकाला आज उपासमारीची इथं वेळ आलेली आहे. पण आम्ही सर्वजण शांत बसून आम्ही आमच्या शांततेच्या भावनेनं आम्ही सरकारला आम्ही एवढी विनंती करू इच्छितो आजच्या या ठिकाणी तहसीलदारमार्फत आम्ही तुम्हाला पण सांगू इच्छितो की आम्हाला जे आमच्या जे मागण्या आहेत या आमच्या मागण्या सरकारनं त्वरित मान्य कराव्या आणि या अंतर्गत आम्हाला काही ना काहीतरी सरकारचं मिळावं ही आमच्या सर्वांची मागणी आहे. आज आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आज आम्ही हे जे निवेदन दिलं आहे all Maharashtra tent developers organisation या संघटनेमार्फत दिलेलं आहे आणि तुमच्या या मीडियाच्या मार्फत आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की लवकरात लवकर आम्हाला सरकारने, मान्य उद्धवजी ठाकरे यांनी आमची ही मागणी त्वरित भावनिक या स्वरूपामध्ये घ्यावी, मनामध्ये घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर सहकार्य करावे ही आमची विनंती आहे. धन्यवाद.